नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या मराठमोळ्या पाटील कॉर्नर्स या चॅनेलमध्ये सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आवडती सेवा ती म्हणजे स्वामींना मुजरा करणं ही आहे. तर आपण स्वामींना त्रिवार मुजरा का करावा हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याबरोबरच तो कसा करावा हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज हे सर्व विश्वाचे राजे आहेत. अनंत कोटी ब्रह्मांडाचे ते नायक आहेत. तसंच राजाधिराज आणि योगीराज सुद्धा आहेत. त्यामुळं त्यांना जास्तीत जास्त विनम्र भावानं शरण जाण्याकरता मुजरा पद्धत करण्याची प्रथा आहे. मैत्रिणींनो, त्रिगुणरूपी महाराजांना 3 वेळा मुजरा करून अनन्य भावे गुडघे टेकून 3 वेळा नाक घासून जमिनीला गालाने स्पर्श करून शरणागती जर आपण पत्करली ना तर गुरुदेवांना आपलं सर्वस्व अर्पण केलं असा याचा अर्थ होतो. म्हणून आपण स्वामी महाराजांना समोरून नमस्कार कधीही करायचा नाही बघा मैत्रिणींनो.
तसंच मैत्रिणींनो, ज्याप्रमाणे गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे ना, त्याप्रमाणे आपण औदुंबराला स्पर्श करायचा नाही, कारण स्वामींना शरण गेल्यावर ते आपला सांभाळ करतात एका आईसारखं.
तर मूर्तीच्या किंवा फोटोच्या तुमच्या घरामध्ये मूर्ती किंवा जो काही फोटो असेल त्याच्या उजव्या बाजूकडून किंवा डाव्या बाजूकडून आपण नमस्कार करायचा.
म्हणजे काय, आई ज्याप्रमाणे लहान बाळाचा सांभाळ करते त्याप्रमाणे स्वामी, आपण जर स्वामींना शरण गेलो ना तर स्वामी आपलाही सांभाळ त्याचप्रमाणे करतात. त्यांना कोणतीही गोष्ट मागण्याची वेळ येत नाही, तर ते आपल्या मनातलं सर्व जाणतात. याकरता त्रिकाळ आरतीपैकी कमीत कमी एक वेळेच्या आरतीला तरी तुम्ही उपस्थित राहावं मैत्रिणींनो. मग मठामध्ये असेल, केंद्रामध्ये असेल किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा आरती करू शकता. मैत्रिणींनो, तुमच्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती किंवा जर फोटो असेल तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीसमोर सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा रात्री तुम्हाला जी वेळ मिळेल ना त्या वेळेला जाऊन बसा आणि स्वामींना हात जोडून नमस्कार करा. मुजरा येत असेल तर मुजरा करा. त्यानंतर आपले दोन्ही हात जोडून स्वामींकडे बघा. तुम्हाला जी समस्या आली आहे ना, त्या ज्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला येत नाहीत, तुम्हाला ज्या समस्या, संकट, अडचणी आल्या असतील ते सगळं काही स्वामींना त्यावेळी आपण सांगायचं. आपलं मन पूर्ण शांत करायचं, मनामध्ये कोणतेही विचार आणायचे नाहीत, फक्त स्वामींशी आपण एकरूप व्हायचं. सगळं काही स्वामींना सांगायचं आणि अशा परिस्थितीत सांगा, समजा स्वामी तुमच्या खरंच समोर बसले आहेत की काय समस्या आहे सांगा मला, आणि तुम्ही त्या प्रकारे सगळं काही सांगायचं आहे. आणि नंतर स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी तुम्हीच आता मार्ग दाखवा, तुम्हीच या प्रश्नांची मला उत्तरं द्या, तुम्हीच मला या अडचणीतून, दुःखातून, संकटातून, समस्येमधून बाहेर काढा. आणि त्याच्यानंतर स्वामींना हात जोडून नमस्कार करायचा. बस मग 1-2 दिवसात किंवा 4-5 दिवसात तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि जे मार्ग मिळत नव्हते ना ते मार्गसुद्धा तुम्हाला मिळतील. कोणीतरी येऊन तुमची मदत करून जाईल किंवा संकटातून, समस्येतून, दुःखातून, अडचणीतून तुम्ही बाहेर याल. हा चमत्कार नक्की होतो व हा अनुभवसुद्धा नक्की येतो. तर हा चमत्कार होण्यासाठी किंवा हा अनुभव येण्यासाठी तुम्हाला स्वामींची आवडती अशी विशेष सेवा करायची आहे, ती म्हणजे स्वामींना त्रिवार मुजरा करायचा आहे. आता त्रिवार मुजरा कसा करायचा हे तुम्हाला मी सांगितलंच, पण तो कधी करायचा, आता तुम्ही दुपारी, सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. आता हा मुजरा आपल्याला 108 दिवस करायचा आहे बघा. जर तुम्ही सुरुवात करणार असाल तर गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी तुम्ही सुरुवात करू शकता. प्रत्येक गुरुवारीच नाही तर दररोज आपल्याला स्वामींना त्रिवार मुजरा करायचा आहे, सकाळ, संध्याकाळ, दुपार असा. जर तुम्हाला दिवसातून एकदाच करता येणं शक्य असेल तर तुम्ही काय करायचं आहे बघा, सकाळी आपण जेव्हा देवपूजा करतो त्याच्यानंतर आरती करतो, आरती झाल्याच्या नंतर आपण स्वामींना मुजरा करून घ्यायचा. अशा प्रकारे 108 वेळा आपण 108 दिवस आपण हा मुजरा करायचा आहे. ही स्वामींची अतिशय आवडती अशी सेवा आहे. या सेवेमुळे तुम्हाला स्वामी तुमच्यावरती लवकरात लवकर प्रसन्न होतात आणि ही सेवा स्वामी त्यांच्या स्वामींच्या चरणी आपण जेव्हा रुजू करू तेव्हा स्वामींना जे काही तुमचे प्रश्न असतील, संकट असतील किंवा दुःख असेल यातून तुम्हाला स्वामी बाहेर निघायला नक्कीच मार्ग दाखवतील. मैत्रिणींनो, जर तुम्हाला आता सकाळी करता येणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही काय करायचं, तर संध्याकाळी करायचा किंवा संध्याकाळी शक्य नाही दुपारी शक्य तर दुपारी करायचा. आपल्याला जेव्हा वेळ आहे तेव्हा आपण असा स्वामींना 108 वेळा मुजरा करायचा आहे. मैत्रिणींनो, आपले स्वामी अतिशय दयाळू आहेत. ते आपल्या भक्तांचं न सांगताही भक्तांच्या मनातली प्रत्येक गोष्ट आपले स्वामी जाणतात. म्हणून फक्त आपण एकच करायचं आहे, ते म्हणजे स्वामींची मनापासून सेवा करायची आहे आणि स्वामींवरती विश्वास ठेवायचा आहे. आता सेवा करायची आहे म्हणजे काय करायचं आहे, तर आपण स्वामींच्या नित्यसेवेमध्ये 3 अध्याय दररोज क्रमशः 3 अध्यायाचं पठण करायचं आहे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर आपण स्वामींना दररोज मुजरा करायला विसरायचं नाही मैत्रिणींनो. तर ही अशी साधी आणि सोपी सेवा आपल्या स्वामींची, महाराजांची आवडती सेवा ही तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला एक ना एक दिवस अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
तर आजची ही छोटीशी माहिती, झालेली सेवा ही मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी उपयोगी वाटला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.